संपलंच की प्रचार संपला.
प्रकाश शिंदे होता, शिंदे नाव आहे.
बरं, कालचं लाईव्ह होतं तुझं.
प्रकाश अण्णा शेटगेंनी त्यांची भेट घेऊन खूप दिवस झाले.
हो ना.
सुरुवातीला घेतली आंतरवालीमध्ये.
जरांगेच
सर थांबा तुम्ही, आपण बघू त्याच्यात कोण कोण होतं पाहत.
माहिती आहे मला. आरक्षणाचे प्रश्न, सामाजिक न्यायाचे प्रश्न तसेच पेंडिंग असताना यांच्या भावना न समजता Maharashtra तल्या सगळ्या पक्ष आणि पार्ट्यांना एकच पडलेलं आहे की निवडणुका, निवडणुकीचे उमेदवार कोणाबरोबर लढायच्या, कारण Maharashtra च्या पक्षांची एवढी सरमिसळ झालेली आहे, कोण कोणाच्या पायात पाय घालतंय आणि कोण कोणाच्या हातात हात घालतंय. Maharashtra ची जनता एकदम संभ्रमावस्थेत आहे आणि सामान्य माणूस मात्र प्रचंड संभ्रमावस्थेत आहे. कुठल्या पक्षाला कोणाबरोबरही युती करू द्या आणि कुणी कुठं कितीही काहीही ताकद लावू द्या, आमच्या सहा ते सात जिल्ह्यामध्ये निवडणुका ह्या पक्ष, पार्टी, संघटना या धोरणावर होणार नाहीत. तर या सहा सात जिल्ह्यामध्ये नांदेड, परभणी, जालना, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर या सहा सात जिल्ह्यामध्ये निवडणुका होतील. त्या फक्त O B C versus Maratha, O B C हे सामाजिक न्याय हक्कासाठी, ओबीसी हे आपल्या हक्क अधिकारांसाठी, ओबीसी हे आपल्या भविष्यातील अस्तित्वासाठी, स्वाभिमानासाठी या निवडणुका लढतील. आणि सर्व गावगाड्यातल्या समाजव्यवस्थेमधल्या शोषित, वंचित, पीडित सर्व ओबीसी एकत्रित येऊन या प्रस्थापित घराण्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढतील. त्यामुळं मराठवाड्यामध्ये किंवा मी आत्ता बोललेल्या सहा सात जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त एकच कार्ड चालेल, नवे पर्व ओबीसी सर्व. आणि हा ट्रेंड जो आहे हा ट्रेंड भल्या भल्या पक्षांना, भल्या भल्या पार्ट्यांना, भल्या भल्या नेत्यांना घरचा रस्ता दाखवेल. त्यामध्ये आम्ही नांदेड जिल्ह्यामधला भोकर असो किंवा जालना जिल्ह्यामधली घनसावंगी असो, परभणी जिल्ह्यामधला म्हणजे अनेक जिल्ह्यामधला छत्रपती संभाजीनगरमधला पैठणसारखा मतदारसंघ, अनेक मतदारसंघ आहेत. त्या मतदारसंघामध्ये ओबीसी कार्ड आणि ओबीसी पर्व हे भल्या भल्या पक्षांना घरी बसवेल आणि Maharashtra मध्ये एक परिवर्तन सुरू झालेलं असेल. Maharashtra मध्ये सर्वसामान्यांचं त्यां त्यांनी निवडून दिलेलं त्यांच्या प्रश्नावर काम करणारे लोकप्रतिनिधी Maharashtra च्या विधानसभेमध्ये निश्चित निवडून जातील. आणि त्यासाठी आम्ही येऊ घातलेल्या काही कालावधीमध्ये एक चांगला जनसंवाद साधणारा आणि ओबीसीनी मतदान ओबीसीला दिलं पाहिजे, ओबीसीनी मतदान एस सी एस टीला दिलं पाहिजे, ओबीसीनी मतदान एक वेळ अल्पसंख्याकांना दिलं पाहिजे, पण ओबीसी हे आमच्या हक्काने अधिकाराच्या विरोधामध्ये भूमिका न घेणाऱ्या, उलट डावलणाऱ्या आमदार, खासदार, मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेत्याचे आजीमाजी मुख्यमंत्री या सर्व माणसांना त्यांचा घरचा रस्ता दाखवेल.
अ,
ही एक विधानसभा सुद्धा निवडणूक लढवणार नाहीत. जरांगेंच्या कमिटमेंट ह्या आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि शरदचंद्रजी पवार आणि त्यांचं सर्व धोरण राबवणारे, आखणारे, त्यांना दिशा देणारे हे रोहित पवार आणि त्यांची Social मीडियाची टीम वॉर रूम ही चालवते. त्यामुळं मला मी तुम्हाला बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे की जरांगे पाटील एक सुद्धा विधानसभेमध्ये आपला उमेदवार उभा करणार नाही आणि निवडणूक लढणार नाही.
हे ते कोणाच्या सांगण्यावरून करणार नाही की बैठकीतला जो निर्णय होईल त्यावर अवलंबून राहते.
अहो, बैठकीत कोण आहे जरांगेंच्या? जरांगेच्या बैठकीमध्ये भूमाफिया, वाळू माफिया, दोन नंबर धंदेवाले आहेत. आणि उलट स्वागत असेल मग अशी लोक जर निवडणुका लढत असतील, पक्ष काढत असतील आणि जात अभिनिवेशावर निवडणूक लढत असतील, जातीचा खुट्टा बळकट करायसाठी जर निवडणुका लढत असतील, मतं मागायला कुठं जातील? आम्हाला समाजव्यवस्थेमध्ये प्रवर्गाची भाषा बोलत असताना गावगाड्यातल्या बहुसंख्य लोकांच्या प्रश्नावरती आम्ही काम करत आहोत. त्यामुळे जरांगेंनी असा अजेंडा घेऊन निवडणुकीला सामोरं जावंच. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही त्यांचं स्वागत करू. पण पण याच्या पलीकडे जाऊन जरांगे, अहो तेवढी कुवत पाहिजे, तेवढी हैसियत पाहिजे जरांगेंची.
मग हे
जरांगेंनी आपलं उपोषणासाठी अजून एक दोन वेळा उपोषण करावं, त्यांनी तब्येत चांगली ठेवावी, सलाईन घ्याव्यात, सलाईन घेऊन उपोषण करावं किंवा अजून काय करता आलं तर करावं. अहो, निवडणुका, पक्ष, पार्टी, चळवळ आणि त्याचं नेतृत्व करणं, माणसं निवडून आणणं, भल्या भल्या लोकांना दोन चार आमदार निवडून आणता आले नाहीत आणि हे चालले दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या निवडणुका जिंकायला आणि लढवायला. त्यामुळं असं काही नाही. आणि पाडणार आहेत कुणाला जरांगे? ज्या मराठ्यांनी, ज्या मराठ्याच्या आमदार खासदारांनी, ज्या मराठ्यांच्या आजीमाजी मुख्यमंत्र्यांनी ज्या जरांगेंना पाठिंबा दिला, लेखी पाठिंबा दिला, त्यांना पैसा दिला, डिझेल दिलं, Social मीडिया पुरवला, गाड्या दिल्या. आत्ता कालचं सुद्धा उपोषण सुटल्यानंतर या जरांगेंना कुणी गाड्या पुरवल्या, या जरांगेंना कुणी सपोर्ट केला? राजेश टोपे आदल्या रात्री येऊन भेटून जातात आणि दुसऱ्या दिवशी जरांगे ॲडमिट होतात. याच्या मागचं लॉजिक काय आहे? या प्रश्नाची उत्तरं पाहिजेत. आणि आम्ही मोघम बोलत नाही, आम्ही वास्तव बोलतो. आणि आम्ही आंदोलनाला बसलो आणि जरांगे पाटलांचं उपोषण हे कुठल्याही शासनाच्या शिष्टमंडळाशिवाय, आणि नेते आले अनेक की ज्यांच्या स्क्रिप्टवर जरांगे चालतात ते नेते आले, भेटले, पण त्याच्याशिवाय कुठलंही शासनाचं अधिकृत शिष्टमंडळ न येणं हे आमच्या आंदोलनाचं यश आहे असं आम्ही मानतो.
मग हे
राजेश टोपे हे शरदचंद्र पवारांच्या स्क्रिप्टवर चालतात.
आणि राजेश टोपेंना शुभेच्छा आहेत की घनसावंगी मतदारसंघामध्ये तुम्ही सेक्युलरवादी असेच राहा, एका जातीचंच काम करत राहा, एका जातीच्याच आंदोलनाला तुम्ही भेटी देत राहा. राजेशजी टोपे, तुमचा किती पैसा आहे, किती कारखाने आहेत, तुम्ही किती चॉपर विमानामधून जरी तुमच्या मतदारसंघात पैसे वरून जरी टाकले तरी ओबीसी बांधव घनसावंगीमध्ये राजेश टोपेंना निश्चित याचं ऑडिट विचारणार, जाब विचारणार.
मग तुम्ही.
आचारसंहिता लागल्यानंतर ते बैठक घेणार आहे. लढायचं की पाडायचं त्याबाबतचा निर्णय ते बैठकीत घेतील, पण तुमची भूमिका काय असेल ओबीसी?
हा बघा, जरांगे कुठलीही एक विधानसभा सुद्धा निवडणूक लढवणार नाहीत. जरांगेंच्या कमिटमेंट ह्या आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि शरदचंद्रजी पवार आणि त्यांचं सर्व धोरण राबवणारे, आखणारे, त्यांना दिशा देणारे हे रोहित पवार आणि त्यांची Social मीडियाची टीम वॉर रूम ही चालवते. त्यामुळं मला मी तुम्हाला बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे की जरांगे पाटील एक सुद्धा विधानसभेमध्ये आपला उमेदवार उभा करणार नाहीत आणि निवडणूक लढणार नाही.
ते ते कोणाच्या सांगण्यावरून करणार नाही की बैठकीतला जो निर्णय होईल त्यावर अवलंबून.
अहो, बैठकीत कोण आहे जरांगेंच्या? जरांगेच्या बैठकीमध्ये भूमाफिया, वाळू माफिया, दोन नंबर धंदेवाले आहेत. आणि उलट स्वागत असेल मग अशी लोक जर निवडणुका लढत असतील, पक्ष काढत असतील आणि जात अभिनिवेशावर निवडणूक लढत असतील, जातीचा खुट्टा बळकट करायसाठी जर निवडणुका लढत असतील, मतं मागायला कुठं जातील? आम्हाला समाज व्यवस्थेमध्ये प्रवर्गाची भाषा बोलत असताना गावगाड्यातल्या बहुसंख्य लोकांच्या प्रश्नावरती आम्ही काम करत आहोत. त्यामुळे जरांगेंनी असा अजेंडा घेऊन निवडणुकीला सामोरं जावंच. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही त्यांचं स्वागत करू. पण पण याच्या पलीकडे जाऊन जरांगे, अहो तेवढी कुवत पाहिजे, तेवढी हैसियत पाहिजे जरांगेंची. जरांगेंनी आपलं उपोषणासाठी अजून एक दोन वेळा उपोषण करावं, त्यांनी तब्येत चांगली ठेवावी, सलाईन घ्याव्यात, सलाईन घेऊन उपोषण करावं किंवा अजून काय करता आलं तर करावं. अहो निवडणुका पक्ष, पार्टी, चळवळ आणि त्याचं नेतृत्व करणं, माणसं निवडून आणणं, भल्या भल्या लोकांना दोन चार आमदार निवडून आणता आले नाहीत आणि हे चालले दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या निवडणुका जिंकायला आणि लढवायला. त्यामुळे असं काही नाही. आणि पाडणार आहेत कुणाला जरांगे? ज्या मराठ्यांनी, ज्या मराठ्याच्या आमदार खासदारांनी, ज्या मराठ्यांच्या आजी माजी मुख्यमंत्र्यांनी ज्या जरांगेंना पाठिंबा दिला, लेखी पाठिंबा दिला, त्यांना पैसा दिला, डिझेल दिलं, Social मीडिया पुरवला, गाड्या दिल्या. आता कालचं सुद्धा उपोषण सुटल्यानंतर या जरांगेंना कुणी गाड्या पुरवल्या, या जरांगेंना कुणी सपोर्ट केला? राजेश टोपे आदल्या रात्री येऊन भेटून जातात आणि दुसऱ्या दिवशी जरांगे ऍडमिट होतात. याच्या मागचं लॉजिक काय आहे?
या प्रश्नाची उत्तर पाहिजेत. आणि आम्ही मोगाम बोलत नाही, आम्ही वास्तव बोलतोय. आणि आम्ही आंदोलनाला बसलो आणि जरांगे पाटलांचं उपोषण हे कुठल्याही शासनाच्या शिष्टमंडळाशिवाय, आणि नेते आले अनेक की ज्यांच्या स्क्रिप्टवर जरांगे चालतात ते नेते आले, भेटले, पण त्याच्याशिवाय कुठलंही शासनाचं अधिकृत शिष्टमंडळ न येणं हे आमच्या आंदोलनाचं यश आहे असं आम्ही मानतो.
भुजबळ साहेब म्हटले होते की भुजबळ साहेब म्हटले होते की अं, जरांगेच्या प- जरांगेच्या उपोषणाला अं, जरांगेंनी बसू आणून बसविलं अं, ब- भुजबळांना, अं, राजेश टोपेंनी आणून बसविलं भुजबळांना.
मग हे जे
हा प्रश्न राजेश टोपेंनी विचारला, राजेश टोपेंनी पळ काढला तिथून.
नाही, राजेश टोपे बघा, ते स्वतःला सेक्युलरवादी समजतात, पण राजेश टोपे हे शरदचंद्र पवारांच्या स्क्रिप्टवर चालतात. आणि राजेश टोपेंना शुभेच्छा आहेत की घनसावंगी मतदारसंघामध्ये तुम्ही सेक्युलरवादी असेच राहा, एका जातीचंच काम करत राहा, एका जातीच्याच आंदोलनाला तुम्ही भेटी देत राहा. राजेशजी टोपे, तुमचा किती पैसा आहे, किती कारखाने आहेत, तुम्ही किती चॉपर विमानामधून जरी तुमच्या मतदारसंघात पैसे वरून जरी टाकले तरी ओबीसी बांधव घनसावंगीमध्ये राजेश टोपेंना निश्चित याचं ऑडिट विचारणार, जाब विचारणार.
मग तुम्ही जर म्हणताय की शरद पवार आणि मुख्यमंत्र्यांच्या इशाऱ्यावर जरांगे जातात, तर काल संभाजीराजे, राजू शेट्टी हे त्यांना भेटून गेले आघाडीसाठी.
हे बघा, राजू शेट्टी असतील किंवा मिस्टर संभाजी भोसले असतील किंवा कोण चटप, धोंडगे, अजून कोण, बच्चू कडू, हे सगळे अं, वाया गेलेले, वात इजलेले तोटे आहेत. तर बच्चू कडूंना कधी काळी या Maharashtra मध्ये एक वेगळा आंदोलक म्हणून पाहिलं जायचं. त्यांच्यातला आंदोलक, त्यांच्यातला येरा कधीच संपलेला आहे. बच्चू कडूंनी जर उद्धव साहेबांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला असता तर बच्चू कडूची ती अकाउंटेबिलिटी, ती एरा तो टिकले असते. परंतु बच्चू कडू संपलेले आहेत कधीच. बच्चू कडू सत्तेच्या बाजूने राहिलेले आहेत. बच्चू कडूंना ना कॅरेक्टर आहे, ना अजेंडा आहे, ना धोरण आहे. त्यामुळे बच्चू कडू असो किंवा राजू शेट्टी असो, राजू शेट्टी मिस्टर संभाजी भोसलेंच्या बरोबर गेल्यानं राजू शेट्टींना हातकणंगले मतदारसंघात किंवा त्यांच्या शिरोळमध्ये आम्ही ओबीसी बांधव, पर्टिक्युलरली जास्त संख्येने असणाऱ्या धनगर बांधव शिरोळमध्ये राजू शेट्टींना मतदान करेल का, जो कधी काळी राजू शेट्टींचा असेट होता. आणि मिस्टर संभाजी भोसलेंनी पाठिंबा दिला म्हणून मराठा बांधव तिथल्या जैन कम्युनिटीचं नेतृत्व स्वीकारेल का? हे विळ्या भोपळ्याचं शक्य आहे. त्यामुळे राजू शेट्टी उतार वयामध्ये थोडस सबुरीनं चला, उगाच काहीतरी कोणाच्या तरी गळ्यात माळा घालायच्या भानगडीत पडू नका. निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, थोडस सावधतेने तुम्ही पावलं टाकावीत असा मी एक आमचे ज्येष्ठ किंवा एक चळवळीतला एक ऊसतो ऊस ऊस आणि ऊस दरावर एक चांगलं काम करणारा, दिशा देणारा एक कार्यकर्ता म्हणून राजू शेट्टींकडे पाहिलं जातं. परंतु अशा वागण्यानं राजू शेट्टी उरली सुरली पत संपून जाईल तुमची.
संभाजीराजे ज्या वेळेला अंतरवालीमध्ये.